Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ऍक्च्युली बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. वेगळी, युनिक आणि साडीला खूप सुंदर असं लुक येणारी डिझाईन बनवायची असते. त्याचबरोबर कस्टमरला सुद्धा आपल्याला नवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते, तर कशी द्यावी हे सुचत नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे खरं तर ही खूप सुंदर आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला आजच्या ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित म्हणजे कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. म्हणजे मी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपण साडीचा थोडासा कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर याचा काठ सुद्धा खूपच छोटासा आहे, म्हणजे मोठा काठ आपण स्लीव्हसाठी घेतलेला आहे. तर जो काही छोटासा काठ आहे तो आणि इथे साडीचा थोडासा कपडा वापरून आपण या पैठणी साडीच्या ब्लाऊजवर खूपच सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग आता सगळ्यात आधी मी तुम्हाला हा जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर ऍक्च्युली त्याचा आपण इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्ही कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याचं मेजरमेंट कसं आहे ते मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने मार्किंग, कटिंग, स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावे यासाठी. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे इथे बारा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण तेरा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडला आपण टाकलेला आहे अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर. तर गळा रुंदीची मार्किंग केली आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण इथे घेतलेला आहे साडेपाच इंचाचा. त्याचबरोबर इथे दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे आणि इथून छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन म्हणजे आठ अधिक दीड किंवा दोनही घेऊ शकता, तर इथे मी दोन घेतलं. असं टोटल आपण दहा इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर इथे करून घ्यायची आहे. तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे मी नऊला मार्किंग केली, अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग करून इथे हा बॉक्स ड्रॉ करते. ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथून गळ्याची मार्किंग करायची आहे.
तर ती आपल्याला ह्या मुंड्याला मॅच करायची आहे. तर बघा मग मी इथे पट्टीच्या सहाय्याने एक लाईन ड्रॉ करून घेते. त्यानंतर अजून थोडंसं सव्वा ते दीड इंच मार्जिन ठेवून अजून एक लाईन ड्रॉ केली. त्यानंतर बघा इथून या पद्धतीने गळ्याचा आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि हा आहे आपला फायनल शेप. आता ही जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती आपल्याला कॅनव्हास पेपरवर करायची आहे, कारण हा गळा आपल्याला कॅनव्हास पेपर लावून इथे स्टिच करायचा आहे. तर बघा मग मी इथे थोडासा कॅनव्हास पेपर कट करून घेतला, हा पेपर कॅनव्हास आहे. तर बघा डबल फोल्ड करून ह्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठेवल्यावर बघा फेंट फेंट मार्किंग आपल्याला दिसते, तर ती स्केच पेनच्या सहाय्याने आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि ही ड्रॉ झाल्यानंतर आता कॅनव्हास पेपरच्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बघा ती मार्किंग फेंट फेंट दिसते, तर ती सुद्धा इथे डार्क करून घेऊयात, जेणेकरून सेंटर पासून दोन्ही पण साईडचा गळ्याचा आकार आपला सेमच यावा यासाठी. आणि त्यानंतर कडेने एक इंच एवढं मार्जिन ठेवून एक मार्किंग केली आणि जी काही एक इंच ठेवून मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग कॅनव्हास पेपरची सुद्धा इथे कटिंग झालेली आहे, सेंटरची मार्किंग सुद्धा करून घेतली. आता आपल्याला सगळ्यात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मग सगळ्यात आधी आपल्याला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो इथे सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घेतला बघा त्यावर व्यवस्थित, आणि मग त्यावर ठेवायचा आहे आपण कटिंग केलेला कॅनव्हास. आणि हे तिन्ही सेंटर आपल्याला इथे मॅच करायचे आहे. आणि सगळ्यात आधी बघा इथे मध्यभागी एक टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नंतरचा गळा स्टिच करणं सोपं जाईल आणि आपला गळा तिरका वगैरे व्हायला नको यासाठी. तर बघा मग इथे सेंटरला आपण एक टीप टाकून घेतलेली आहे. आता ब्लाऊज पीसचा धागा सुईत अटकल्यामुळे बघा ते गोळा झाला, तर ते मी सरळ करून घेतला. आणि आता आपल्याला जी काही एक्झॅक्ट आपली मार्किंग आहे गळ्याची तर त्यावरच इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही टीप तिरकी वगैरे जाणार नाही, जेवढं शक्य आहे तेवढं जी मार्किंग आहे त्यावरच टीप मारण्याचा प्रयत्न करा. जर टीप परफेक्ट आली तरच आपला गळ्याचा शेप आपण जसा मार्क केलेला आहे तसा येईल. जर का तुम्ही गळ्याचा आकार प्रॉपर घेतला नाही तर मग व्यवस्थित येणार नाही, म्हणजे जर टीप व्यवस्थित मारली नाही तर. आता यानंतर बघा लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप टाकून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्हीही आपल्या इथे सोबतच रेडी होईल आणि इथे आपल्याला कुठेही गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडणार नाही. एक्स्ट्राचं जे असेल मेन फॅब्रिक थोडंसं किंचित कट केलं, त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला इथे कट करायचं आहे, एक लाईन किंवा दोन लाईन एवढं मार्जिन ठेवून, ठीक आहे. आणि आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा गळा सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित फोल्ड व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. आता बघा इथे कट्स मारल्यानंतर या पद्धतीने आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे.
आणि तो आता कमरेच्या साईडला मी व्यवस्थित प्रेस करते, गळ्याच्या साईडला सुद्धा. ठीक आहे. आणि आता आपल्याला इथे सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. आणि इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गळ्याच्या साईडला दाबटीप देताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जो काही आपला अस्तरचा कपडा आहे आतला तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. बऱ्याचदा दाबटीप देताना काय होतं की आतला अस्तर वगैरे असते किंवा आपली पट्टी असते तर त्याचा कपडा वरती दिसतो आणि त्यामुळे गळ्याचा शेप संपूर्ण आपला बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी ती काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित थोडं थोडं पकडत या पद्धतीने बघा गळ्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप म्हणजे जे एकदम जवळून असते आणि आपल्याला छान अशी फिनिशिंग सुद्धा त्यामुळे नक्कीच मिळते. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित इथे आपला हा गळा रेडी झालेला आहे. त्यानंतर आता लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात. आणि इथे सुद्धा दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आतला बघा जो बॅक पार्टचा जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको यासाठी. तर बघा मग फायनली एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे सुद्धा दाबटीप देऊन घेत आहोत. ऍक्च्युली बघितल्यावरच लक्षात येईल तुमच्या किती छान व्यवस्थित अशी याची फिनिशिंग आलेली आहे. आणि फायनली गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाला. इथे कुठेही आपल्याला कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज सुद्धा नाहीये. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं आणि हे जोडताना ते कुठेही गोळा होणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर बघा मग इथे फायनली आपण जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आता जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की आपण नेहमी अस्तरवर परफेक्ट कटिंग करतो आणि अस्तरचा जो काही पार्ट असतो तर तो परफेक्ट असतो आणि त्याच्यापेक्षा मेन फॅब्रिक थोडा एक्स्ट्रा घेतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जावं. त्यासाठीच मग ह्या पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं, एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करून घ्यायचा आणि इथे आपला रेडी सुद्धा झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आता जी काही पुढची डिझाईन आहे तर ती बनवायला आपण इथे सुरुवात करूयात. तर बघा मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. आता याची याच्यासाठी मॅचिंग दो दोरा लागणार आहे, जेणेकरून आपली डिझाईन सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी व्हावी यासाठी. आणि त्यानंतर आता बघा काट आपण कट करून घेऊया त्याचा साडीचा जो काही कपडा आहे त्यातला, आणि ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे बघा आणि सेंटर पासून आता कट करून घेऊयात आपण, कारण की याच्या आपल्याला दोन पट्ट्या इथे रेडी करायच्या आहेत सेम साईजच्या. याच्यापेक्षा तुम्ही छोट्या सुद्धा करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तसं आपण पाव मीटर साडीचा कपडा काढत असतो, पण मी इथे पावपेक्षा सुद्धा एकदम कमी काढलेला आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे आपल्याला चपटी जी काही पट्टी असते ना ऍक्च्युली ती इथे रेडी करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित एकसारखी येईल याची सुद्धा आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा जी कमी जास्त होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. तर बघा मग फायनली एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही पट्टी इथे रेडी होत आहे.
फक्त व्यवस्थित थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला हे काम सगळं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा, तर जवळजवळ आपली ही पट्टी रेडी झालेली आहे. जर आपल्याला कमी पडली तर आपण अजून बनवून घेऊयात, पण सध्या मी एकच बनवते. ठीक आहे, आणि आता ही बनवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचे ना छोटे छोटे सेम साईज मध्ये पीसेस कट करायचे आहे. आता ज्याची टीप राहिली तर तो पार्ट मी सध्या साईडलाच ठेवून घेतला आणि बघा एवढ्या साईज मध्ये आपल्याला फोल्ड करायचे आहे. एक एक इंचाच्या पट्ट्या म्हटलं तरी सुद्धा चालेल किंवा त्यापेक्षा कमी जर तुम्हाला लावणं सोपं जात असेल तर. तर मग सेम साईजच्या फक्त आपल्याला इथे कटिंग करायचे आहे. तर मग मग मी इथे कटिंग करून घेते आणि ह्या चपट्याच पट्ट्या आहेत, त्यामुळे बनवणं सुद्धा खूप सोपं आहे आणि डिझाईन सुद्धा खूपच सुंदर तयार होणार आहे. तर बघा ह्या पट्ट्या रेडी झालेल्या आहेत. तर त्यात आपल्याला इथे बॅक पार्टला बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून आतमध्ये लावायचं आहे. तर चला मग आता आपण इथे लावून घेऊयात. आणि असंही हे तुमच्या मनावर आहे की तुम्हाला किती जवळजवळ पट्ट्या लावायच्या आहे किंवा किती लांब लांब लावायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा मग मी आता ब्लाऊजच्या कलरचा इथे दोरा ओवून घेतलेला आहे, जेणेकरून वरच्या साईडने सुद्धा फिनिशिंग छान यावी यासाठी. ठीक आहे, आता हा दोरा ओवून घेतल्यानंतर एक साईडने मी आता तुम्हाला इथे लावून दाखवते. बघा एक एक छोटीशी पट्टी घ्यायची आहे, ती फोल्ड करायची, ती आतमध्ये टाकायची आहे आणि आता टीप मारून घ्यायची आहे. पुन्हा दुसरी घेतली, पुन्हा व्यवस्थित टीप मारलेली आहे, टीप मारली की पुन्हा तिसरी घ्यायची आहे. फक्त लक्षात राहू द्या की ह्या पट्ट्या आपण बाहेर काढतो ना तर ते सुद्धा सेम साईज सगळ्याची राहील. त्याचबरोबर दोन पट्ट्यांमधला जे काही डिस्टन्स आहे तर तो सुद्धा सेम राहील याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर काय होतं की सगळं आपलं लुक बिघडतं, सो तसं होऊ नये त्यासाठी. तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक ह्या पद्धतीने आपण इथे ह्या पट्ट्या लावतोय आणि तुम्हाला बघा लक्षात येईल की किती प्रॉपर असं व्यवस्थित एकाच लेवलमध्ये त्या लागल्या जात आहे इथपर्यंत. ठीक आहे, आणि स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून तिथून आपली शिलाई उसून डिझाईन खराब व्हायला नको, ब्लाऊज खराब व्हायला नको यासाठी. तर बघा आता हे जेवढ्या पट्ट्या ह्या साईडने लावल्या ना सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहेत. तर बघा मग इथे फायनली दुसऱ्या साईडला सुद्धा आपण त्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे, व्यवस्थित मोजून सेम डिस्टन्समध्ये सेम लेवलमध्ये लावलेले आहे जेणेकरून फिनिशिंग सुद्धा सुंदर यावी यासाठी. त्यानंतर बघा मी इथे सेंटरला मार्किंग केलेली आहे आणि जी काही आधीची मार्किंग होती ना बघा मुंड्याजवळची तर ती सुद्धा मॅच केली आणि ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ केलेली आहे. आता ती सेंटरला फोल्ड करून अलगद प्रेस करायचं आहे, म्हणजे तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट फेंट दिसेल, म्हणजे ती आपल्याला डार्क करायला. ठीक आहे, आता मार्किंग केल्यानंतर जो काही आपला छोटासा काट आहे ना तर तो ह्या पद्धतीने फोल्ड करून सिंपल एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही साईडने धागे वगैरे निघायला नको यासाठी. आता एका साईडने तर धागे निघण्याचे चान्सेस नाहीच आहे, पण मग फिनिशिंग प्रॉपर येण्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत एक सिंपल अशी छोटीशी टीप इथे टाकून घ्यायची आहे. आता ही टीप टाकून झाल्यानंतर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा फोल्ड करून आपल्याला टीप टाकायची आहे आणि या साईडला तर धागे निघण्याचे चान्सेस आहे, त्यामुळे टीप टाकणं मस्ट आहे. सो बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक इथे मी ही टीप टाकून घेते, म्हणजे काय होईल की आपल्याला हा काठ लावणं सोपं जावं यासाठी ही स्टेप ऍक्च्युली खरंच खूपच इम्पॉर्टंट आहे. नाही तर काय होतं की आपण डायरेक्ट लावायला गेलो तर मग ते आपल्याला जरा हार्ड जातं, फिनिशिंग वगैरे प्रॉपर येत नाही. त्यामुळे शक्यतो आधीच जर टीप मारली तर व्यवस्थित लेस सारखी आपली हा काठ रेडी होतो आणि आपल्याला मग पुढचे डिझाईन बनवणं सोपं जावं यासाठी. तर बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही पट्टी इथे रेडी झालेली आहे. आणि आता ही पट्टी आपण बॅक पार्टला लावून घेऊयात. तर बघा मग आता आपल्याला ना जी मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली तिथेच ती लावायची आहे. तर ती कशी लावायची तर ते मी तुम्हाला सांगते. आणि महत्वाचं म्हणजे तो काठ लावण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे बघा, इथून वरती एक लेस लावून घ्यायची आहे. ऍक्च्युली आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात, पण मी इथे गोल्डन कलरचीच लेस घेतलेली आहे बघा आणि प्रॉपर कडेकडेने लावून घेतलेली आहे. इथे काही जास्त मार्जिन वगैरे मी सोडलेलं नाहीये, तुम्हाला जर जास्त सोडायचं असेल तर तुम्ही इथे सोडू शकतात. आणि बघा मी लेसला इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. मी नेहमीच सांगत असते की लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो त्याला डबल टिप देत चालायची आहे. त्यामुळे आपले दोन तीन फायदे होतात. मेन म्हणजे लेस लवकर खराब होत नाही, ती लवकर ओपनही होत नाही आणि डबल टिप दिल्यामुळे ती पॅक लागली जाते आणि ती वरती तरंगत सुद्धा नाही. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा आठवणीने जेवढा शक्य आहे तेव्हा डबल टिप लेसला देऊनच घ्यायची आहे. तर बघा मग सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावली आणि त्या लेसला सुद्धा मी इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही लेस मी एकाच लेअरमध्ये लावलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही दोन लेअरमध्ये सुद्धा लेस लावू शकतात आणि दुसरी कुठलीही यूज करू शकता. त्यानंतर बघा इथून आता आपल्याला काठ जॉईन करायचा आहे. तर व्यवस्थित तो जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे ना तर त्याच लाईनवर ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या पद्धतीने इथे टीप टाकून घ्यायची आहे. सेंटरला बघा ह्या पद्धतीने काठ आपल्याला फोल्ड करायचा आहे, जेणेकरून तो प्रॉपर फिनिशिंग सहित लागला जावं यासाठी स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग व्यवस्थित काटोकाट प्रेस केलेला आहे मी इथे आणि आता तिथे टीप देते. सेंटरपर्यंत लावल्यानंतर बरोबर आता तोच काठ आपल्याला पुढे या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हे लावून झाल्यानंतर इथे आपल्याला एक्स्ट्राचा काठ कट करायचा आहे, तर तो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हा जो काही काठ आहे ना तर तिथे टीप टाकून घ्यायची आहे. आता हा काठ तर बऱ्यापैकी ब्रॉडच आहे, म्हणजे असं खूप छोटं लेस सारखं नाहीये की त्याला सिंगल टीप द्यावा लागेल. याला दोन्ही साईडने आपल्याला इथे टीप मारावीच लागणार आहे, तरी तरच तो व्यवस्थित लागला जाईल.
तर बघा सेंटरपर्यंत आल्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित आपण पकडलेला आहे, कुठे गोळा सुद्धा होऊ दिलेला नाही, फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. त्यानंतर जिथे फोल्ड केलेलं होतं ना, म्हणजे जी घडी पडली ना, तर तिथे सुद्धा एक टीप देऊन घेतली, म्हणजे तिथे सुद्धा तो पॅक राहील, असा फुगल्यासारखं व्हायला नको यासाठी. त्यानंतर बघा इथे मुंड्याच्या साईडला ना फक्त जिथे काट आहे ना तेवढ्याच जागेत काय करायचं आहे, टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राच आपल्याला इथे कट करता यावं यासाठी. ठीक आहे, हे बघा मग ह्या पद्धतीने ते कट करून घेतलं. दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेऊया. ठीक आहे, इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर काय करायचं आहे, जो काही आपण साडीतून कपडा काढलेला होता त्याचा बघा थोडासा काठ आहे, तर त्या काठापासून आपल्याला एकदम छोटासा असा इथे पॅच रेडी करायचा आहे. तर तो अडीच इंचाचा आपल्याला रेडी करायचा आहे. बघा मी इथे मोजूनच घेतलेला आहे डायरेक्ट. आणि बघा कॅनव्हास पेपरवर अडीच इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक इंच रुंदीची. ठीक आहे, आता ही मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला बघा इथे पानाचा शेपचा इथे ड्रॉ करायचा आहे. बघा पानाचा आकार. ठीक आहे, तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करायची, म्हणजे सेंटरपासून शेप व्यवस्थित सरळ यावा यासाठी. आता मी हा कात्रीने कट करून घेतलेला आहे आणि ओपन करून बघते, तर तो किंचितसा मला असं वाटतं बघा या पद्धतीने थोडा आतल्या साईडने पाहिजे तरच त्याचं लुक व्यवस्थित मॅच होते. तर मी तशी मार्किंग इथे करून घेतलेली आहे आणि बरोबर त्या मार्किंगवरच इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम छोटासा असा हा पॅच रेडी झालेला आहे. आता हा पॅच म्हणजे हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो आपल्याला काठाचा बनवायचा आहे. तर बघा काठ मी उलटा ठेवलेला आहे, त्यावर कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने आपल्याला इथे टीप मारून हा काठ आणि हा आपण कटिंग केलेला कॅनव्हासचा पॅच एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. मार्जिन जास्त पाहिजे वगैरे कमी पाहिजे, जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे इथे. आणि या पद्धतीने आपण टीप टाकून ते जोडून घेतलेलं आहे. आता टीप मारल्यानंतर बघा कडेचा जो काही एक्स्ट्राचा संपूर्ण काठ आहे ना तर तो आपल्याला कट करायचा आहे. फक्त जेवढा कॅनव्हास पेपरचा शेप आहे तेवढाच आपल्याला ते ठेवायचा आहे, एकदम काटोकाट. ठीक आहे, आता हा रेडी झालेला छोटासा पॅच या पद्धतीने आपल्याला इथे सेंटरला लावून घ्यायचा आहे. तर मग मी बरोबर मध्यभागीच लावून घेते. बघा व्यवस्थित मॅच करायचा आहे, तिरका वगैरे होणार नाही याची सुद्धा आपल्याला जरा इथे काळजी घ्यायचीच आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित मी इथे टीप टाकून घेत आहे. ठीक आहे, बघा बरोबर इथपर्यंत आलं की तिथून लगेच खाली. पुन्हा सांगते, जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडूनच आपल्याला हा पॅच सुद्धा इथे जोडायचा आहे. जास्त मार्जिनची इथे काहीही गरज नाहीये. आणि अशा पद्धतीने आपण आता इथे हा पॅच जोडून घेतलेला आहे. तर यानंतर काय करायचं, या पॅचला आपल्याला एक लेस लावायची आहे. ऍक्च्युली इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. त्याआधी काय करायचं आहे, बघा इथे जो काही काट आहे ना तर त्याच्या कडेकडेने एक लेस लावायची आहे. आता वरच्या गळ्याला जी काही लेस घेतली होती ना तर तीच गोल्डन कलरची लेस मी इथे घेतलेली आहे. तुम्ही साडीला मॅचिंग अशी कॉन्ट्रास्ट लेस सुद्धा इथे यूज करू शकतात, पण मला काही गरज वाटत नाहीये. ठीक आहे, इथपर्यंत लावल्यानंतर दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने ही लेस लावून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित कडेकडेने एकसारखं, म्हणजे शेप चेंज व्हायला नको यासाठी. आणि त्यानंतर आता इथे सुद्धा आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मग दोन्ही साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित आपण ही गोल्डन लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर मध्ये जो काही शेप आहे तिथे सुद्धा आपल्याला लेस लावायची आहे, पण तिथे ना एकदम छोटीशी बारीक लेस मी लावणार आहे. हे बघा, आणि गोल्डनच घेतलेली आहे, दुसऱ्या कलरची घेण्याची मला तरी इथे गरज वाटत नाहीये. ठीक आहे, तर बघा मग इथून स्टार्ट करूयात लावायला आणि व्यवस्थित कडेकडेने लागली जाईल. त्या लेसमध्ये ना आपला ऍक्च्युली जो कडेचा पार्ट आहे ना पॅचचा तर तो दाबला जाईल याची काळजी घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग पण छान येईल आणि तिथून धागे निघून आपला ब्लाऊज लवकर खराब होण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. तर बघा मग व्यवस्थित त्याच शेपवर मी थोडं थोडं पकडत इथे टीप टाकून घेत आहे. त्याचबरोबर काय अजून एक महत्वाचं आहे की वरती आता जिथे संपतंय ना तिथे आपल्याला ही लेस फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा मग फोल्डिंग पुरता मी ठेवते, बाकीची एक्स्ट्राची कट केली तर ती व्यवस्थित फोल्ड करून इथे टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. थोडासा जाड लेअर तयार होईल कारण की दोन लेस एकावर एक येतील, पण व्यवस्थित काळजीपूर्वक आपला आकार चेंज होणार नाही याची आपल्याला थोडीशी जास्त काळजी घ्यायची आहे, कारण जर आकार चेंज झाला तर ब्लाऊजचं सगळं फिनिशिंग आणि लुकच जाईल, सो तसं व्हायला नको यासाठी. आणि फायनली ह्या लेसला सुद्धा मी डबल टिप देऊन घेतलेली आहे आणि प्रॉपर पॅक असा आपण हा पॅच इथे लावून घेतलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत I hope so नक्कीच तुमच्या लक्षात आलेला असेल. त्यानंतर आता इथे आपल्याला बॅक साईडला टाकायचे आहे टक्स. तर त्या टक्सची आता आपण सगळ्यात आधी इथे मार्किंग करून घेऊयात. तर बघा मी ब्लाऊजचा मॅचिंग धागा इथे ओवून घेतलेला आहे. याआधी आपण लेस लावत होतो तर लेसच्या मॅचिंग म्हणजेच गोल्डन कलरचा धागा ओलेला होता, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर बघा आता इथे आपल्याला सेंटर पासून मार्किंग करायची आहे साडेचार इंचाची आणि उभी मार्किंग जी आहे तर ती इथे मी साडेतीन इंचाची केलेली आहे. तशी आपल्याला चार इंचाची करायची असते, पण तिथे काट आलेला आहे त्यामुळे मग अर्धा इंच कमी घेतला. आणि बघा मग या पद्धतीने तिरका टक्स आता आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंगला आणि एंडिंगला डबल टिप देऊन लॉक सुद्धा करायचा आहे, जेणेकरून टक्स लवकर खराब व्हायला नको आणि आपला ब्लाऊज सुद्धा अर्थातच त्यामुळे लवकर खराब होणार नाही. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने आपण इथे डबल टक्स टाकून घेतलेले आहे, म्हणजे डबल टिप देऊन दोन्ही साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित इथे टक्स टाकलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला एक नॉट लावायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळ्या कलरची लावायची असेल किंवा ब्लाऊजच्या कपड्याची करायची असेल तर तशी सुद्धा करू शकतात, पण मी सिंपल अशी गोल्डन रेडीमेड not इथे लावलेली आहे. आणि बघा मग फायनली आपला खूप सुंदर असा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे सिंपल असे फॅब्रिकचे लटकन बनवलेले आहे आणि रेडीमेड not लावलेली आहे. तर बघा मग साडीचा थोडासा कपडा, पाव मीटरपेक्षा सुद्धा कमी कपडा आणि छोटासा काठ वापरून आपण खूप सुंदर अशी एकदम सोपी अशी डिझाईन इथे बनवलेली आहे. आणि नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर लुक येईल. आणि बऱ्याचदा आपल्याला छोट्याशा काठापासून कशी डिझाईन बनवावी ही सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही डिझाईन लावून जर का ब्लाऊज शिवला तर ब्लाऊज संपूर्ण कसा दिसतो तर ते मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कुठल्या साडीवर हा मॅच होईल तेही लक्षात येईल. तर बघा मग ही आहे साडी, छान साडी आहे, काठपदरची, एक साईडला मोठा काठ, एक साईडला छोटा काठ आहे. आणि फायनली ब्लाऊज सुद्धा आपल्या इथे कंप्लीट स्टिच झालेला आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूपच सुंदर आहे. तर बघा मग इथे स्लीव्ह सुद्धा रेडी झालेला आहे. आणि तुम्हाला आता मी हा बॅक पार्ट कसा दिसतोय तर ते इथे दाखवते. तर बघा मग किती सुंदर असं लुक आलेला आहे आणि किती छान सुंदर फिनिशिंग सहित आपला हा ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. आणि नक्कीच या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आलेला आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमची साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल.
सो बघा मग फायनली खूप छान अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. लुक सुद्धा खूप छान आला, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा. सो नक्कीच आजच्या ह्या डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर अशी लुक येईल. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.